सुंदरबनच्या जंगलातले शेरखान राजे अतिशय प्रजादक्ष आणि प्रजेची काळजी करणारे होते. त्यांच्या राज्यात सगळे प्राणी पक्षी अतिशय आनंदात होते. सगळे एकमेकाशी मित्रत्वाने राहत होते. तर एकदा काय झालं, शेरखान महाराज आपल्या गुहेच्या दारात बसले होते आणि तेव्हा त्यांनी पाहिलं, अरे वा, जंगलातले सगळे पक्षी प्राणी आनंदात होते आणि जंगलातले मोरदादा आपला पिसारा फुलवून नाचत होते. अरे आज का सगळं वातावरण छान आहे. आणि मोरदादा नाचत होते, पिसारा फुलवत होते आणि मधूनच आपली मान वेळावून आपल्या पिसाराकडे पाहत होते. त्यांना खूप आनंद झाला होता आणि सगळ्या प्राण्यांनाही आनंद झाला होता. गुट्टू ससेभाऊ मोरदादाजवळ जात होते आणि म्हणत होते, अरे वा मोरदादा, तुम्ही किती छान दिसताय, किती तुम्हाला आनंद झालाय, तुम्हाला पाहून आम्हालाही आनंद होतो. मग मोरदादा म्हणाले, अरे गुट्टू बघ आकाशात वरती बघ, काळे काळे ढग जमायला लागलेत, आता थोड्या वेळानं वारा सुटून पाऊस पडेल, मग मला खूप मज्जा येईल, मी भरपूर नाचेन. असं म्हटल्यावर गुट्टू ससेभाऊंनाही आनंद झाला, तोही नाचायला लागला. चंचला खारीताई, चंपा हरणताई सगळे असे नाचत बागडत बसले होते. हे शेरखान महाराजांनी पाहिले आणि ते काय मनात म्हणाले, अरे मी जंगलचा राजा आहे, माझ्याकडे छानपैकी हाताचे पंजे आहेत, नख्या आहेत आणि धारदार दातही आहेत आणि मुख्य म्हणजे मी जंगलचा राजा आहे, पण कुठलेच प्राणी माझी स्तुती करत नाहीत, कौतुक करत नाही आणि हा मोरू मोर दादा नाचतोय त्याचे किती कौतुक करत्यात, स्तुती करत्यात. तेवढ्यात रामू अस्वल मामा आले आणि काय म्हणाले, अरे मोर दादा नाचा नाचा, आता पाऊस पडणार आहे. असे म्हटल्यावर मोर दादांना खूपच जोर येत होता आणि ते नाचत होते. हे शेरखान महाराजांनी पाहिलं. मग ते दुःखी झाले. ते काय म्हणाले, अरे बघा मी जंगलचा राजा आहे, माझ्याकडे काय कमी आहे, ताकदवान आहे, धारदार दात आहे, नख्या आहे, तरी कुठलाही प्राणी पक्षी माझी स्तुती करत नाही आणि या मोराची तेवढी स्तुती करतात, का बरे असे? म्हणून शेरखान महाराज दुःखी झाले. त्यांना वाईट वाटलं आणि ते रडायला लागले. मी एवढा चांगला वागतो प्रजेशी, ताकदवान आहे, राजा आहे, तरी माझी कोण स्तुती करत नाही, कौतुक करत नाही, असे म्हणून ते रडायला लागले.
तेवढ्यात त्यांनी पाहिलं, समोरून एक भोले हत्ती दादा निघाले होते. ते रागाने लाल झाले होते आणि धान धान पावले टाकत निघाले होते. त्यांच्या डोळ्यातनं अश्रू येत होते. अरे, शेरखान महाराजांनी पाहिलं की भोले हत्ती दादा रागाने कुठे निघाले. मग त्यांनी भोले हत्ती दादांना हाक मारली, अरे भोले हत्ती दादा, इकडे या की, इकडे या. भोले हत्ती दादा गेले आणि म्हणाले, काय महाराज? अरे थांबा, मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे. नाही महाराज, आज काही माझा मूड नाही तुमच्याबरोबर बोलाय. अरे काय झाले? काही नाही. अरे हत्ती दादा सांगा ना. ठीक आहे महाराज, काय झालं माहिती आहे का, मी दुपारी एका झाडाखाली झोपलो होतो आणि आपल्या जंगलातली राणी मुंगीताई आली आणि माझ्या कानात गेली, माझ्या कानाचे चावे घेतले, गुदगुल्या केल्या, त्यामुळे माझी झोप मोडली आणि मी रागाने उठलो. तेव्हा त्या माझ्या कानातनं उडी घेऊन खाली पडल्या आणि मग हसायला लागल्या आणि म्हणाल्या, अरे भोले हत्ती दादा, कशी गंमत केली, कशी गंमत केली, मला त्रास तू देतोस काय? मग भोले हत्ती दादा म्हणाले, अगो मुंगीताई, मी तुला कधी त्रास दिलाय? मग मुंगीताई म्हणाली, अरे एके दिवशी मी अन्न आणाय चालले होते तेव्हा तू समोरून आलास आणि मी म्हणाले, ए हत्ती दादा थांब, माझ्या अंगावर पाय देशील, मला चिरडून टाकशील. तेव्हा तू म्हणाला, अगं हो बाजूला, किती क्षुद्र प्राणी हे, विनाकारण वाटेत येतात, असा तू मला बोललास. मी काही तुला त्रास द्यायला आले नव्हते आणि मला तू क्षुद्र म्हणलास, म्हणून मला राग आला, म्हणून तुझ्या कानात येऊन मी चावे घेतले. असे म्हणून भोले हत्ती दादा रडायला लागले. सांगा की महाराज, माझी काय चुकी होती, मी काय बोललो राणी मुंगीताईला? तिने चावे घेतले, माझी झोप मोड केली आणि असा मला त्रास देते. माझं एवढं शरीर अवाढव्य आहे तरी मला सग ही राणी मुंगीताई त्रास देते, मी काय करू सांगा बरं. मग शेरखान महाराज म्हणाले, अरे असू दे, जाऊ दे हत्ती दादा, मी राणी मुंगीताईला बोलवून घेतो. आणि शेरखान महाराजांनी तिला बोलवून घेतले आणि सांगितले, हे बघ राणी मुंगीताई, परत तू भोले हत्ती दादांना त्रास द्यायचा नाही. मग राणी मुंगीताई म्हणाली, महाराज मी त्यांना त्रास देणार नाही, पण त्यांनीही मला परत क्षुद्र प्राणी म्हणायचं नाही. ठीक आहे. मग भोले हत्ती दादा म्हणाले, राणी मुंगीताई मला माफ कर, मी तुला परत कधीही क्षुद्र म्हणणार नाही. ठीक आहे. मग दोघे आनंदाने निघून गेले. मग शेरखान महाराज काय म्हणाले, बघा एवढे मोठे ताकदवान भोले हत्ती दादा, मग त्यांना देखील राणी मुंगीताईने त्रास दिला आणि त्यांनी एवढ्या छोट्याशा राणी मुंगीताईची माफी मागितली.
अरे मग माझं काय आलंय, मी कशाला दुःखी व्हायचं? मला जंगलचे सगळे प्राणी मान देतात, मी राजा आहे त्यामुळे माझी आज्ञा मानतात आणि मी ताकदवान आहे, नखे आहेत, धारदार दात आहेत, तरी मी स्वतःला कमजोर का समजतोय? अरे देवाने प्रत्येकाला कोणता ना कोणता गुण दिलाय. हत्तीदादांना आवाढव्य ताकदीचा गुण दिलाय, मुंगीताईलाही मी छोटासा गुण दिलाय आणि मोरदादांनाही नाचण्याचा गुण दिलाय सुंदर पिसारा फुलवून. प्रत्येकाला काही ना काही देवाने गुण दिलेत, रूप दिले, त्यांचा उपयोग ते करतात. माझ्यात काय कमी आहे? मी कशाला निराश होऊ आणि खचून जाऊ आणि रडू? मी नको आहे मोरदादावर जळायला. मी आता नाही मोरदादांच्यावर जळणार, असे शेरखान सिंहराजे स्वतःला म्हणायला लागले. आणि मग ते उठ एकदम उठले आणि म्हणाले, अरे देवा, तू कोणाला चांगले रूप the less, कोणाला चांगले वागण्याचे गुण the less, प्रत्येक प्राण्या पक्षाला कोणता ना कोणता चांगला गुण दिला आहेस, त्याप्रमाणे तसे वागतात. को प्रत्येकाकडे कोणता नाही कोणता गुण असतो, म्हणून नेहमी सगळ्याबरोबर चांगले वागावे, दुसऱ्यावर कधी जळायचे नाही, असे म्हणून शेरखान महाराज आपल्या गुहेत निघून गेले.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.